आणि साईबाबाची मूर्ती बघा किती मस्त आहे, भारी. साईडला गणपतीची मूर्ती आहे. नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर थेट तुमचं दातिवलीमधून स्वागत आहे. तर मी आहे आता दातिवलीला, तर आलोय बहिणीकडे. तर आता आम्ही चाललो आहे डोंबिवलीला. आज आहे गुरुवार. तर आज साईबाबाच्या मंदिरामध्ये चाललो आहे. ते आहे मंदिर डोंबिवलीला. तर आपल्यावर आहे मनोहर कलबटे. तर इकडे आहेत हे मनोहर कलबटे आहेत मस्तपैकी. इकडे गाडी आहे. चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन मिळेल. आणि हे आहे मैदान आहे ना दातिवलीमधील, हे वानकी स्टेडियम आहे मैदान. बघा इथे ना अशा क्रिकेटच्या मॅच होतात ओरमच्या. हो ना रे?
हा.
कधी आहे रे तुमच्या मॅची?
4 फेब्रुवारी.
4 तारखेला.
फेब्रुवारी फेब्रुवारी.
अच्छा. आता आम्ही चाललोय मित्रांनो डोंबिवलीला. तिथे एक मंदिर आहे.
हेल्मेट पण नाही घेतलेलं आहे.
हा,
टोल नसतात ना? हेल्मेट नाही आणलं.
आणि आता आम्ही आहोत दातिवलीला. हा इकडे आतमध्ये जातो तो कुठला आहे रे?
हेल्मेट नाही म्हटलं.
गणेश नगर ना?
हा.
हा गणेश नगरला रोड जातो आणि तिथनंच मग स्टेशनला आतमध्ये दिवा स्टेशनला. तर आता आपल्याला जायचंय डोंबिवलीला. हा बघा,
यायला ट्रॅफिक भेटेल पण डोंबिवलीवरून.
नाही लवकर येऊ ना, जवळ आहे.
इथून जवळ आहे.
आणि आतमध्ये हा जातो ना बेतावडे गाव. बेतावडे गावमध्ये हा रोड जातो. आणि शॉर्टकटने तुम्हाला जायचं असलं ना डोंबिवलीला तर दातिवलीमधून हा एक शॉर्टकट. हा चला, आपल्याबरोबर मनोहर आहे. मनोहर गाडी चालवतोय. हे वडाचं झाड बघ ना कसलं मस्त आहे. त्या आतमध्ये आता आपल्याला आता आतमध्ये जायचंय की पुढे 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 वाटतंय. पुढे म्हणा, पुढे पुढे. हा बाचकाला होते रे, दोन दोन आहेत ते.
हा बघा, इथे आता आतमध्ये जायचं आहे. हा चल, इथेच आहे आतमध्ये. आम्ही शॉर्टकटने आलो. तर हे बघा साईबाबाचं मंदिर. आता इथे गाडी पार्किंग लावूया साईडला आणि मंदिरामध्ये जाऊया आपण. इथेच लाव. चला आता आपण जाऊया साईबाबाच्या मंदिरामध्ये. आणि आज आहे मित्रांनो गुरुवार. तर आता आपण आलोय डोंबिवलीला पोचलोय. आणि आपल्याबरोबर मनोहर आहे.
साई दर्शन.
आणि साईबाबाची मूर्ती बघा किती मस्त आहे, भारी. साईडला गणपतीची मूर्ती आहे. आणि आज गुरुवार आहे. खास आम्ही दिव्यामधून आलो साई दर्शनसाठी.
साई दर्शन.
आणि परेशदा पण डोंबिवलीलाच राहतो, पण तो आता जॉबवरती गेलाय. तो संध्याकाळी येईल 8 वाजता, 8 8:30 वाजेपर्यंत. नंतर त्याला पण आम्ही गेलो असतो भेटायला. असं भारी.
तर रस्ता बरोबर नाही.
चला दर्शन घेऊन चाललंय, आता आम्ही घरी चाललोय. भारी. आणि आज गुरुवार पण आहे, साईबाबाचा वार आहे आजचा. ओम साईराम. चला शिर्डीला जायला नाही भेटत, कधीपासून बोलतोय जायचं जायचं.
हो, साई काय वेळ येत नाही ती जायची.
हा, आणि इथे आतमध्ये ना परेश दादा राहतो, जो आपल्याला ठाण्याला भेटायला आला होता मला. ते राहतो इथे आतमध्ये, तो पण डोंबिवलीलाच राहतो. त्याला पण खूप दिवस भेटलो नाही. तो असताना जॉबवरती गेलाय रे. आपण तुला दाखवलं असतं मग त्याचा रूम मन्याला परत दादा बघितला नसेल ना मन्यान, बघितलास तू?
तर तो
आणि हे डोंबिवलीचं मार्केट भारी. आणि इकडे पण हे गणपतीचं मंदिर आहे, हे बघा, ते पण डोंबिवलीमध्येच आहे.
तर मित्रांनो, संध्याकाळच्या वाजलेत 5:40 झालेत आणि समोरचं हे बघा बाहेर या सूर्य मावळतानी खूप छान. काय समोरचा नजारा दिसतोय, भारी खतरनाक, एक नंबर.
खतरनाक,
ही झाडं कसली आहेत रे याची ना, ही
ताडीची.
ताडीमाडीची ना. हा, या झाडापासून ती ताडीमाडी बनते. ही बघा झाड आहे त्याची. काय सिटी, एवढ्या मोठ्या मोठ्या टावर आहे तिथे, टावर बांधले. किती माल्याच्या आहेत या? 30 माल्याच्या ही. भारी भारी. म्हणजे इकडं ना असं हे अशा बिल्डिंग नव्हत्या, आता झालेल्या. इकडे पण आता बिल्डिंगचं काम चालू आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे लवकरात लवकर तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल.